महाराष्ट्राचं बजेट आज मांडण्यात आलं देशातल्या लोकसभेचा फटका एवढा मोठा आहे की एक म्हण आहे चादर लगी फटणे खैरात लगी बटणे चादर फट गई है और इसीलिए खैरात की कोशिश हो रही है यांना खात्री झालेली आहे की काही झालं तरी आता आपला पराभव आहे हो आणि म्हणून हा शेवटचा प्रयत्न सरकारने करून बघितला आहे आणि हाही प्रयत्न फक्त तीन महिन्यासाठी आहे कारण अडीच तीन महिन्यानंतर आचारसंहिता लागणार आणि म्हणून या अर्थसंकल्पात घोषणा करत असताना पुढचे दोन अडीच महिनेच आपण सरकारमध्ये आहोत तेवढे पैसे वाटप करायचे आहेत बाकीचे नंतरचे नंतर, नंतर आल्यावर बघतील असा भाव या याच्यात आहे आणि म्हणून एक बेजबाबदारपणाने मांडलेलं बजेट ज्या बजेटमध्ये महिला आणि बालकल्याण विभागाला जे बजेट आहे त्याच्यापेक्षा सेहेचाळीस हजार कोटी रुपये हे बजेटरी प्रोव्हिजन केलेली असा दावा आहे मागच्या वर्षी मी मागच सांगितलं एक लाख तीस हजार कोटी रुपये यांच्या खिशात नसलेले तुटी महसुली तुटीच्या सह मांडलेले जे होते पुरवणी मागण्यात त्यामुळे या राज्यात एक लाख तीस हजार कोटी जादा मांडले त्याचं काय झालं माहीत नाही तरी आज तूट फक्त वीस हजार कोटी दाखवली ही सगळी आकडेवारीची जगलरी आहे आणि हे करत असताना पेट्रोल डिझेल आणि चे दर गॅसचे दर कमी करण्याचा जो आव आणलेला आहे मागच्या वेळी लोकसभेच्या लोक आधी मोदी सरकारने हेच केलं दोन महिने आधी दर कमी केले आणि आता त्याच्यानंतर ह्या निवडणुका झाल्या की पुन्हा हे दर वाढवणार आहेत हे सगळ्या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती थी आहे तीच पद्धत या सरकारची सध्या दिसते कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला विजय मिळणार नाही निवडणुकीत मग आता शेवटचा प्रयत्न पैसे वाटण्याचा करा आणि हे पैसे वाटत असताना जसं नाना पटोले यांनी सांगितलं की काँग्रेसच्या जाहीरनाम्यात साडेआठ हजार रुपये होते पण यांनी फक्त दीड हजार रुपयाचीच दानत दाखवली म्हणजे महाराष्ट्रातल्या महिलांना तुम्ही आधार देण्याचा प्रयत्न करताय तर तो आधार सक्षमपणाने द्यायला होता पण काहीतरी दिलं याचं साधारणपणे वातावरण निर्माण करण्याच्या पलीकडे कोणतंही पाऊल पडत नाही माझ्या मते हा अर्थसंकल्प हा फक्त घोषणा करून ठराविक वर्गाला प्लीज करणं आणि आपल्या पराभव जो मागच्या लोकसभेत झालेला आहे जो प्रचंड महाराष्ट्रातल्या जनतेने केलेला आहे त्या पराभवातून काही प्रमाणात वाचण्याचा प्रयत्न या निमित्तानं या सरकारने केलाय आहे आपल्याला मी एक पॅराग्राफ वाचतो आणि तो पॅराग्राफ वाचल्यावर तुमच्या ह्या बजेटचं सार लक्षात येईल पॅरा नंबर एकशे एक, एक मध्ये त्यांनी पॅराग्राफमध्ये असं सांगितलेलं आहे अनेक योजना जाहीर केल्या त्या जा योजनांचा म्हणजे आमच्या सहकार कायद्यात शेवटी खाली असतं की वरीलपैकी जे काही नसेल ते करण्याचा अधिकार आम्हाला आहे तसं हे पॅरा शेवटचा जवळपास आहे एकशे एक, एक नंबरचा मी आपल्याला पॅराग्राफ वाचून दाखवतो म्हणजे मी आज बजेट जे मांडलेलं आहे ते बजेट असंच मांडलेलं आहे आता सुसूत्रीकरण आम्ही नंतर करणार आहोत म्हणजे त्याचं मूल्यमापन आम्ही योजना केलेल्या आहे त्याचं मूल्यमापन न करता आम्ही योजना जाहीर केलेल्या आहेत असा याचा अर्थ होतो मी वाचतो आय हॅव अनाऊन्स्ड अम्बिशियस न्यू स्कीम्स फॉर व्हेरियस सेक्शन्स ऑफ सोसायटी इन धिस बजेट इट हॅज बीन डिसाइडेड टू फॉर्म अ हाय लेवल कमिटी टू इव्हॅल्युएट द स्कीम्स अँड टू रॅशनलाइज देम सो दॅट द बेनिफिट्स रिच डायरेक्टली टू द एलिजिबल बेनिफिशरीज इन द स्टेट याचा अर्थ मी असा काढतो की याचं मूल्यमापन न करता या जाहीर घोषणा गडबडीत केलेल्या आता एक कमिटी बसणार त्याचं मूल्यमापन करणार आणि मग याच्यात कशी कटौती करता येईल आणि कशा पद्धतीने मग कारण दाखवणार म्हणजे तुम्ही अमकेच कागदपत्र भरा अमकेच कंडिशन्स काढा कंडिशन्स वाढतील आणि मला खात्री आहे की या पद्धतीचा जे जाहीर केलेला आहे त्यातल्या कोणत्याही गोष्टी फलद्रूप होणार नाहीत महाराष्ट्रातल्या जनतेला काही दिलासा देण्याचा प्रयत्न यातनं जो केलेला आहे तो महाराष्ट्रातल्या जनतेची निवड फसवणूक आहे महाराष्ट्राचे एम बोर्ड जे आहे त्याची थकबाकी किती आहे आणि त्याबाबतीत खरं म्हणजे मागच्या थकबाकीला माफ करणं हा जर निर्णय झाला असता तर त्याचं मोठं स्वागत महाराष्ट्रातल्या जनतेनं केलं असतं आता इथून पुढे यांचं राज्यच दोन महिने आहे तर पुढची सुपारी घेणं हे जबाबदारपणाचं लक्ष नाही म्हणून मी मगाशी सांगितलं की मागं काय आहे एमएससीबीच्या समोरचे प्रश्न काय आहेत याच्याबद्दल कुठेही भाषणात त्याचा उल्लेख नाहीये पण पुढं मी अमकं अमकं करणार आहे म्हणतात यालाच मी म्हणतो की हे बेजबाबदारपणाचं लक्ष नाही त्यांनी जर बजेटमध्ये सांगितलं असतं सा की एवढी जबाबदारी आमच्यावर ऑलरेडी आहे महाराष्ट्र सरकारवर जी आम्हाला महाराष्ट्र सरकारच्या वतीनं त्यांना द्यायची आहे तर मग मी समजू शकतो किंवा थकबाकी एवढी आहे याची वसुलीची हे कार्यक्रम आहेत त्या सगळ्या गोष्टीवर पांघरुम घालून नवी जबाबदारी चौदा हजार कोटी रुपयाची म्हणतायत पण मला वाटत नाही ती चौदा हजार कोटीवर थांबेल किमान अठ्ठावीस ते तीस हजार कोटी रुपये हे या योजनेसाठी लागतील म्हणून मी वारंवार सांगतोय हे बजेट फक्त दोन अडीच महिन्याचं आहे हे सत्तेतून बाजूला गेल्यानंतर आम्ही ज्यावेळी सत्तेत येऊ त्यावेळी अशा गोष्टी आणि या सगळ्या संदर्भात आम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेला दिलासा देण्याचं काम पुढं करायचंच आहे ते आम्ही योग्य त्या पद्धतीनं न्याय व्यवस्थितपणानं करू आणि एक शेवटचा आणखीन एक मुद्दा मांडू <laughs> वारकरी दिंडींना अनुदान देण्याची घोषणा केलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील तुकोबा रायांना नजराना पाठवलेला होता त्यावेळी तुकोबा रायांनी स्पर्श न करता तो परत पाठवला त्यांचे आभार मानले पण ही वारी महाराष्ट्रातली जी दिंडी निघते ती जागोजागी लोक भाविक स्वतः उत्स्फूर्तपणाने स्वखर्चाने येतात आणि तल्लीनहून त्या वारीमध्ये सहभागी होतात जागोजागी अन्न लोक त्या ठिकाणी त्यांना अनेक ठिकाणी अन्नछत्र किंवा अन्नदात्यांच्याकडून अन्नदान केलं जातं त्यामुळे वीस हजाराची मदत आवश्यक नाहीये नको असं प्रशांत महाराज मोरे यांनी ऑलरेडी म्हटलंय अनेकांनी म्हटलेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातली वारी ही स्वाभिमानाची वारी आहे महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांचा स्वाभिमान हा तसाच ठेऊन ही वारी महाराष्ट्राची आज नाही शेकडो वर्षापासून चालू आहे आणि त्यात हस्तक्षेप करणं आणि मी काहीतरी करतोय असं दाखवणं हे महाराष्ट्र सरकारच्या दृष्टीनं योग्य आहे असं आम्हाला वाटत रामाला आणलं असं तसं आम्ही रामाला आणलं तसा काही दिवसांनी आम्ही पांडुरंगापर्यंत तुम्हाला पोचवलं असा भाव निर्माण करायची शक्यता आहे पण विनोदाचा भाग जाऊ दे पण <discussion> या महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करणारा अर्थसंकल्प एवढा नक्की जयंतरावजीने जो कहा वो एकी लाईन हिंदी के लिए काफी आहे क्या कही आपने बात लगी चादर लगी लगी तो एक ही लाइन पूरी काफी है जिस तरीके से महिलाओं को महिलाओं को लेकर नहीं नहीं सारी बातें मुझे लगता है कि सारी बातें विस्तार से हुई है और महिलाओं को लगातार जिस तरीके से वादे दिए गए वो लुभाने की कोशिश कर रहे हैं लेकिन महाराष्ट्र की महिला स्वाभिमानी है पिछले महीने में दस पंद्रह दिन के पहले जो विभाग लोकसभा का चुनाव महाराष्ट्र में हुआ करारी हार हुई उसमें भाजपा और उनके मित्रों की करारी हार हो गई ये सब पूरे देश ने देखा महाराष्ट्र की जनता भाजपा और उनके मित्र पक्षों के खिलाफ है ये पूरे देश ने देखा और अभी आने वाले विधानसभा के चुनाव में कुछ घटकों को खुश करने का प्रयास आखिरी प्रयास मैं कहूंगा आखिरी दाव मैं कहूंगा ये खेलने की कोशिश आज इन्होंने की है हमें एक एक वाक्य है चादर लगी चद्दर चद्दर लगी फटने फटनेत लगी, लगी बटने ये चादर फट गई है और अब खहरात इतनी बांटने की कोशिश हो रही है और ये खैरात सिर्फ दो महीने के लिए तीन महीने के लिए है मुझे पूरा यकीन है कि कोड ऑफ कंडक्ट लगने के बाद ये सारी चीजें ठप हो जाएंगी और इसीलिए जुलाई में अगस्त में और सितंबर में तीन महीने के लिए और ज्यादातर अक्टूबर तक ये पैसे बांटने की कोशिश लगातार करते रहेंगे आज का जो बजट है उसमें जो उन्होंने घोषित किया है वो घोषणा करते हुए अब जैसे कि मुंबई शहर और उपनगरों में पेट्रोल और डीजल का टैक्स कम किया बढ़ाया क्यों था तो इंफ्रास्ट्रक्चर को फंडिंग करने के लिए तो उस फंडिंग के लिए इनके बजट में कोई प्रावधान नहीं है टैक्स कम करना इसका स्वागत है लेकिन किस लिए लगाया था तो ये मुंबई के आसपास जो इंफ्रास्ट्रक्चर इम्प्रूवमेंट किया है कर रहे हैं करने वाले हैं उसके लिए वो पैसा जो है वो वो उस किटी से जाता था अब उसका प्रावधान किस तरह से करने वाले इसके ऊपर बजट में कोई लिखा गया नहीं है यह बजट में वन हंड्रेड एंड फर्स्ट पैराग्राफ में लिखा है कि सारी ये योजना मैं पेश कर रहा हूं इसका फिर एक बार संतुलन के लिए अभ्यास होगा उसकी स्क्रूटिनी होगी और फिर एक बार रैशनलाइजेशन अगर कोई इरेशनल स्कीम मैं मान रहा पेश कर रहा हूं तो ये सारे स्कीमों की रैशनलाइजेशन करने के लिए कमेटी हम मुकर गठित करेंगे और वो जो कमेटी गठित होगी वो रैशनलाइजेशन करेंगे इसका मतलब जो योजना आज पेश की गई है उसमें से कोई भी योजना ये कमिटी ने मान्य करने के बाद ही काम चले काम चालू होगा अब जुलाई में और अगस्त में और सितंबर में वो पैसे जरूर बांटेंगे लेकिन ये कमेटी का रिपोर्ट अक्टूबर नवंबर में आएगा अगर ये सरकार वापस आई तो ये सारी योजनाएं बंद करने का भी प्रयास उस कमिटी के रिपोर्ट के आधार पे कर सकते हैं और इसीलिए ये बजट जो है ये सिर्फ लोगों को लुभाने के लिए और कुछ घटकों को फिर एक बार विश्वास दिलाने की कोशिश सरकार की है लेकिन हमारी जानकारी है कि पूरे महाराष्ट्र में सरकार के खिलाफ जो मतदाता गए हैं वो बहुत ताकत से आने वाले चुनाव में इनके खिलाफ काम करेंगे आदिवासी और ये बजट में बहुजन दरीट समाज सर, आदिवासी, आदिवासी मुसलमान मुस्लिम दलित समाज इनको कुछ खास कुछ उल्लेख भी उनका किया नहीं है और इसीलिए ये असंतुलित बजट है और इसीलिए मैं आपको इसका इसके लिए असंतुलित बजट के लिए मैं ये सरकार ने सिर्फ तीन महीने के लिए बजट पेश किया है ये कहना चाहूंगा बहुजन समाज दलित समाज या राज्यातले ओबीसी या वेगवेगळ्या घटकांना जी मदत करायची आहे ती मदतीचा कुठंच उल्लेख नाही हेही यातला एक महत्वाचा मुद्दा आहे अशाच आणखी महत्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या युट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा